जिकडे बघावे तिकडे शासनामध्ये भ्रष्टाचारच भ्रष्टाचार, न्याय तरी मागू कोणाला? निकृष्ट दर्जाचे काम आणि पंचाहत्तर टक्के बिले, तक्रार करून सुद्धा कोणतीही कार्यवाही नाही. सुनो सरकार सुनो. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. निकृष्ट दर्जाचे रस्ते संदर्भात दिलेल्या अनेक तक्रारींना केराची टोपली दाखवत पंचाहत्तर टक्के बिल काढण्याचा नगरपालिकेचा प्रताप काही नागरिकांनी उघडकीस आणला. ते आणून सुद्धा शासनाने कोणत्याही प्रकारची न्यायाची प्रक्रिया न दाखवता कार्यवाही केली नाही, म्हणून मंगरुळपीर नगर परिषद समोर उपोषण करण्यात आले. या बेमुदत उपोषणाला बसलेले उपोषणकर्ते मोहम्मद पटेल व त्यांचे मित्र मंडळींनी सहकारी शहरातील निकृष्ट दर्जाच्या रस्त्यासंदर्भात अमरावती येथील गुणवत्ता नियंत्रण विभागाकडून चाचणी करण्यात यावी व नंतरच रस्त्याची बिलं नील करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. परंतु रस्त्याचे पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त देयक अदा करून झाल्यावर नगरपालिकेने थातुरमातुर पत्र देत सदर चाचणी करून घेत असल्याचे सांगितले. परंतु नागरिकांनी दिलेल्या पत्राचे काही मूल्य आहे किंवा नाही हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी या उपोषणकर्त्यांना भेट देऊन विचारपूस केली, त्यांना सवाल जवाब केले. त्यानंतर हे स्पष्ट झाले. बघूया त्यांनी केलेले प्रश्न आणि उपोषणकर्ते यांचे उत्तरे. तत्पूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर या ठिकाणी. इथे नगर परिषदमध्ये अ, काही लोकांनी अ, बेमुदत उपोषण केलेलं आहे. तर अ, लोकशाही प्रधान असलेल्या देशामध्ये का बरं आमर आमरण उपोषण अ, करण्याची पाळी त्यांच्यावर आली, आपण विचारूया त्यांना काही प्रश्न. सर, नाव सांगा तुमचं.
मी मोहम्मद कालू पटेल, मंगरुळपीर.
अच्छा, आणि कशा संदर्भातनी तुम्हाला उपोषण करण्याची पाळी तुमच्यावर आली?
आम्ही पत्रावर सा इंजिनियर साहेब, मुख्याधिकारी, कलेक्टर मॅडम आणि गुण नियंत्रण विभागाकडे नि अर्ज दिला होता. सव्वीस एकवीस सहापासून पत्रव्यवहार करून राहिलो, तरी त्यांना काही रिप्लाय काही दिला नाही आम्हाला आणि पंच्याहत्तर टक्के त्याचा देयक काढला म्हणून आम्ही उपोषणमध्ये बसलो.
अच्छा, पंच्याहत्तर टक्के देह काढूनही यांना न्याय मिळाला नाही. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि इथे असं दिसून येतं की लोकशाहीचं हनन कशा तऱ्हेनं होत आहे. तर मग आता तुमचं जे उपोषण आहे, तुम्ही दोन चार दिवसापासून उपोषण करत आहेत, तर आता तुम्हाला आता तुमचं जे उपोषणाचं तुमच्याकडे कोण आलं होतं?
आमच्याकडे एस डी ओ साहेब आले ते आश्वासन दिली त्यांना की बुवा आम्हाला गुण नियंत्रण विभाग अमरावती यांच्याकडे चौकशी प- करू आम्ही आणि नंतर तुम्हाला कळवू पंधरा दिवसाच्या आत.
तुम्हाला भरोसा आहे का एस डी ओ साहेबांच्या जे तुम्हाला आश्वासन दिलं, तुमच्या मागण्या पुऱ्या होतील शंभर टक्के?
विश्वास आहे आम्हाला साहेबावर.
अच्छा, ओके. आणि किती दिवसाचा कालावधी, मीन्स तुम्हाला त्यांनी किती दिवसामध्ये तुम्हाला अ, न्याय मिळेल, तुमच्या मागण्या किती दिवसामध्ये पुऱ्या होईल असं त्यांनी सांगितलं?
पंधरा ते वीस दिवसात साहेबांनी म्हटलं की बा टेस्टिंगसाठी अ, अमरावती विभागाकडून काही माणसं येणार आहे तुम्हाला.
अच्छा.
उपविभागीय अधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उपोषणाची सांगता झाली. महाराष्ट्रामध्ये शहरात, गावागावात अशा अनेक समस्या आहेत आणि त्या उपोषणांना उजाळा देणारे खूप विद्वानाचे समाज कार्यकर्ते आहेत. परंतु त्या समाज कार्यकर्त्यांची आज सरकार ऐकून घेत नाही. कुठला अधिकारी कर्मचारी त्यांना नीट समाधानकारक उत्तरे देत नाही. तरीसुद्धा समाज कार्यकर्ते समाजाची हित जोपासून स्वतःची हाल अपेष्टा सहन करून कागदपत्रे जोडतात. कुठेतरी समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो अशा प्रकारच्या उपोषण करतात. तरीसुद्धा त्यांना न्याय मिळत नाही आणि तो न्याय त्यांना समाजाकरिताच हवा असतो. मग आपल्या देशातील राजकारणी पुढारी कशासाठी? निवडणुकीच्या दरम्यान येणारा पुढारी हात जोडून त्यांना म्हणतो, आम्ही विकास करू, विकास घडवून आणू. कुठे आहे हा विकास? कुठे आहे? त्यांच्या आश्वासनाने काय या विधानसभेच्या मतदान अशाच लोकांना तुम्ही मतदान करणार? जागृत व्हा मतदारांनो आणि सच्चा कार्यकर्ता आणि पुढारी ओळखा. म्हणूनच आमचे शासनाला एकच सांगणे, आमच्या माध्यमाचे ब्रीदवाक्य, सुनो सरकार सुनो.